नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आज आहे पितृ मोक्ष अमावस्या म्हणजेच अकरपकाचा दिवस. तर त्यासाठी आज मी टाकणार आहे माझ्या आजे सासू, आजे सासरे आणि भासऱ्यांचं पान. तर या दिवसभरात पुन्हा मी काय काय करणार आहे तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल. आज माझी मॉर्निंग लवकरच झालेली आहे. आता वाजलेले सकाळचे 8:15 आणि इथे बघा माझा कुकर पण झालेला आहे, कढी पण झालेली आहे आणि तिथे शिजत आहे यांच्यासाठी चहा, कारण यांना आज सुट्टी नाही आहे, यांची आज ड्युटी आहे. गार्गीला आज 2 ऑक्टोबरमुळे सुट्टी आहे. तर चला मी पटापट स्वयंपाक करते आणि दाखवते तुम्हाला मी आज काय काय स्वयंपाक बनवलेला आहे त्यांच्यासाठी. तर चला भेटूया आपण स्वयंपाक झाल्यावर. तर बघा मित्रांनो, इथे माझा स्वयंपाक झालेला आहे रेडी. हे आहे पुऱ्या, हे आहे गोड पुऱ्या, साटोडे, हे आहे धोप्याच्या पानाची वडी, हे आहे वडे, इथे आहे काकडी, मुळा आणि गाजरची चटणी, हे आहे पंचामृत, हे आहे डाळीची चटणी, हे आहे, इथे आहे वरण, हे आहे खीर, इथे आहे भात, ही आहे कारल्याची भाजी. 4 भाज्या मिक्स केल्या आणि कारल्याची भाजी वेगळी केली. तर अशा प्रकारे माझा सगळा स्वयंपाक रेडी आहे. आता आपण पात्रामध्ये वाढू आणि काय म्हणते पूजा करू आणि यांना जेवायला देऊ. चला मित्रांनो. तर बघा इथे आमची झालेली आहे पितरांना जेवण देऊन, पितरांना लावलेले आहे ताटं, खीर, पुरी, वडा, वडी, डाळीची चटणी, मिक्स चटणी, मिक्स भाजी, कारल्याची भाजी, वरण भात आणि हे आहे यांचे खायचे पानाचा विडा आणि हा दुसरा विडा. अशा प्रकारे आमची इथे झालेली आहे पूजा आणि दिलेलं आहे यांना जेवण. नमस्कार कर, छान वाकून नमस्कार कर, वाकून नमस्कार कर.
मम्मा बनाना खा लो.
घरावर नाही ठेवत? काव काव ये. हां.
इथे ठेवा लागेल ना.
हां, काव काव येऊ नाही म्हणत का?
नाही नाही, काव काव म्हणा लागत नाही.
का बरं?
कारण अयोध्याला गेला नव्हता, आता चुपचापच खाता. धूप आहे ना.
तर बघा मित्रांनो, आता वाजलेले आहे संध्याकाळचे 6 आणि गार्गीचा अभ्यास करायचा टाईम झालेला आहे. हा आहे गार्गीचा स्टडी टाईम. तर गार्गी बसलेली आहे इथे अभ्यास करायला. काय लिहित आहे बेटा तू?
मम्मी ने बोली ये आंसर करके आओ, तो मेरे को पूरे आंसर याद.
गार्गी आता प्रिपरेशन करत आहे EVS return टेस्टचं. कशाचं? EVSच्या रिटर्न टेस्टचं प्रिपरेशन पहिलेच करून ठेवत आहे.
लेकिन है इंग्लिश का पेपर और हम लोग कर रहे हैं.
इंग्लिशचा ओरल आहे बेटा, रिटर्न टेस्टचं करत आहे तू.
हाँ हाँ, लेकिन आप
काय लिहिलं बघू दे. इथे लिहिलेलं आहे गार्गीनी Teachers Day, Annual Day, Republic Day, Independence Day. हे कशाचं आन्सर आहे बेटा?
मैंने अभी आंसर करती हूँ.
हे आन्सर आहे what are the special day celebrate in the school. सांग Gargi, what are the special day celebrate in school?
Independence Day, Republic Day, Teachers Day, annual function,
Animal नाही, annual function day, annual day.
annual day, annual day बोलती मम्मी पापा।
Okay, हां, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
और दोस्तों, आपको बताओ कि मैं स्कूल में सबसे अच्छी हैंडराइटिंग मेरी है.
बाबा का विचारायचं आहे, काही काम नाही विचारायचं. आणि आमचं दुपारीपैकी मस्तपैकी जेवण झालं, त्याच्यानंतर मी मस्त झोप काढली आणि त्याच्यानंतर संध्याकाळी उठली आणि आता गार्गीला अभ्यासाला घेऊन बसलेली आहे.
और मम्मी कितनी भी लाख कोशिश कर रहे, हम बच्चे दोपहर को सोते ही नहीं.
हां, आईला कितीही झोपायचा प्रयत्न केला तरी ही काही मॅडम झोपत नाही. मी मस्तपैकी जेवली आणि झोपली आणि या मॅडम जेवल्या आणि दिवसभर खेळत होत्या आणि आता बसलेली आहे अभ्यासाला.
नहीं नहीं नहीं, दिवसभर.
मी झोपली तेव्हा तू कोणती क्रिएटिव्हिटी केली दाखव मला. मी झोपली होती तेव्हा तू काय केलं? पेंटिंगचं काहीतरी केलं, दाखव मला.
हे बघा मित्रांनो, मी झोपली होती तेव्हा हे गार्गीची कलाकारी. कसं केलं ग हे?
अरे मैंने सबसे पहले एक धागा लिया, उसको कलर से कौन से भी कलर से कर लिया, फिर उसको पेपर के ऊपर ऐसे ऐसे करके रख दिया और इसका थोड़ा सा साइड इधर ले लिया, फिर बुक बंद करके थोड़ा दबा कर फिर ऐसा खींचा तो ये बन गया।
क्रिएटिव्हिटी करण्यामध्ये खूप हुशार आहे या मॅडम.
और दोस्तों यहाँ पर भी ऐसा।
काही ना काही चालू असते हिचं. पेंटिंग, क्रेयॉन्स, स्केच पेन दिवसभर हातात राहते हिच्या.
और मैं ना कल और एक चीज करके दिखाऊंगी आपको।
आणि आता हा अभ्यास झाला की आता आपल्याला घ्यायचा आहे मराठीचा प्रोजेक्ट बनवायला. मराठीचं प्रोजेक्ट बनवायचं बाकी आहे. मग आम्ही मित्रांनो मराठीचं प्रोजेक्ट तयार झालं की दाखवतो तुम्हाला आम्ही कशा प्रकारे मराठीचा प्रोजेक्ट तयार केलेला आहे.
और मैंने मैथ्स का इतना सुंदर घड़ी बनाई थी, मम्मी दिखाई क्यों नहीं रहा?
दाखवलं ना मॅथ्सचं प्रोजेक्ट दाखवलं ना मागच्या व्लॉगमध्ये. मागच्या व्लॉगमध्ये आपलं झालं मॅथ्सचं प्रोडक्ट, मॅथ्सचं प्रोजेक्ट, सॉरी मॅथ्सचं प्रोडक्ट नाही, मॅथ्सचं प्रोजेक्ट. आणि या व्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला दाखवणार आहे आमचं मराठीचं प्रोजेक्ट. तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर
सबस्क्राईब करा,
चॅनलवर नवीन असाल तर शेअर, लाईक करा आणि शेअर करा.
सबस्क्राईब करा,
तर चला मित्रांनो, आम्ही हिचा अभ्यास झाल्यावर घेतो मॅथ्स आपलं सॉरी मराठीचा प्रोजेक्ट बनवायला.
आप जो भी कमेंट करोगे हम उसके आंसर देंगे.
हाँ, आप कमेंट करते जाइए, हम उसके आंसर आपको देते जाएंगे. ओके.
और एक आंसर भी दिया था हमने एक इसका और
ठीक आहे मित्रांनो, आता आम्ही हे करून घेतो आणि नंतर मॅथ्स आपलं मराठीचं प्रोजेक्ट तुम्हाला दाखवते. पुन्हा पुन्हा मॅथ्सचाच प्रोजेक्ट येत आहे, मराठीचं प्रोजेक्ट आम्ही तुम्हाला दाखवतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा आणि आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हमारे बाबा पधार रहे हैं, कितने लड़की भाई चलो.
अरे वहाँ नीचे बैठा था मैं.
हाँ, ये घूमने जाते क्या बैठने जाते हैं?
किती वेळचे गेलाय ग गार्गी हे? 4:30 वाजतापासून.
अरे इथं बसलो मी अर्धा घंटा, अर्धा.
4 वाजता जाते हैं और आते हैं 7 वाजता.
मी 6:30ला चालू.
आता किती वाजले? 7 वाजत असेल ना?
7.
मग 4:30 वाजतापासून गेले ना तुम्ही?
घड़ी में उल्टा टाइम देखा.
अभी
का आणलं होते? का आणलं? घरी एवढं चांगलं आज स्वयंपाक बनवलं आणि हे का घेऊन आले?
लो मेरी टिकट दाबेली आ गई.
पण आज दाबेली आणायचं काही होतं का? ए ए गार्गी, काय आहे त्याच्यामध्ये?
दाबेली.
पण आज घरी खीर, पुरी, वडे, वडी एवढं सगळं असल्यावर काही गरज होती दाबेली आणायची?
मैं तो दाबेली खाऊंगी।
अरे दाबेली खाने का जो मजा है वो खीर में है क्या?
का?
दाबेली खाने का मजा खीर में है क्या?
तर मग आज आणायची, उद्या आणायची असती. कुठे सांगत आहे दाबेलीवाले.
चिंको
कुठे गेले होते तुम्ही?
पैसे काढायला.
पैसे काढायला. कॅश कॅश चाहिए मुझे, कॅश चाहिए.
निकाल दिया. मेरे कैश मिल जाएंगे.
स्पेशल दाबेली.
झिंगाबाई टाकीची स्पेशल दाबेली.
हा.
खाऊन बघ ग गार्गी. ए मिरची खाते का तू?
हाँ.
पगली घे दाबेली घे. छान आहे गार्गी टेस्ट?
जुगनू पान.
खरंच आहे का?
हो.
घे ना, खा ना अजून दाबेली. खा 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 दाबेली खा अजून.
खा
फिर भी चटा चट कर रहे पापा.
खादोडी गार्गी आमची, खादोडी गार्गी. घरातलं नको सांगा, बाहेरचं सांगा. पट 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 जाते.
मैं खाएंगी अब.
हा हा घे घे घे, खा खा. फायनली गार्गीचा सेकंड प्रोजेक्ट पण आमचा कंप्लीट झालेला आहे. कोणता आहे सेकंड प्रोजेक्ट गार्गी?
मराठी.
मराठीचा प्रोजेक्ट होता सेकंड, दिशादर्शक चार्ट तयार करणे. तर काय केलेलं आहे गार्गीने? दिशादर्शक चार्ट तयार केलेला आहे.
जो मेन होता है ना, जैसे चार, तो मैं आपको बताती हूँ. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण.
हा, या आहे मेन आपल्या चार दिशा. आणि उपदिशा कोणत्या आहे?
<laughs>
वायव्य, आग्नेय, नैऋत्य, ईशान्य.
इसमें देख के बताइए दोस्तों मैंने.
तर बघा आमचा मराठीचा प्रोजेक्ट व्यवस्थित दाखव. हां बस बस बस. हा आहे गार्गीच्या मराठीचा प्रोजेक्ट. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, वायव्य, ईशान्य, नैऋत्य, आग्नेय. स्वानंदी योगेश नागपूरकर, सेकंड ए, मराठी प्रकल्प, दिशादर्शक चार्ट तयार करणे. तर आमचा सेकंड पण प्रोजेक्ट झालेला आहे इथे कंप्लीट.
और फिर जब थर्ड होगा तो
हा थर्ड प्रोजेक्ट आम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवू. तर हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो आणि आम्हाला कमेंट करून सांगा गार्गीचा मराठीचा प्रोजेक्ट जमला का? गार्गीने यावेळेस भरपूर मदत केलेली आहे. ते सगळे नावं गार्गीनेच लिहिलेले आहे. मी थोडं कलर गार्गीने भरलेला आहे, मी फक्त ते डायग्राम काढून दिलेलं आहे.
नावच नाही.
हो ना, बरोबर आहे की पूर्ण तूच केलं?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां,
मेरे को ये बनाना बिल्कुल भी नहीं.
गार्गीने कलर केलेला आहे आणि नावं लिहिलेले आहे. मी ते डायग्राम काढून दिलेली आहे. तर कसा वाटला आमचा मराठीचा प्रोजेक्ट कमेंट करून
बताइएगा,
कमेंट करून सांगा. आणि इथेच आम्ही आपला हा व्लॉग एंड करतोय. बाय, गुड नाईट, शब्बा खैर. Bye, good night. आणि आताही जर तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल
तो
चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा.
चलो bye, good night, bye bye.